चालू आहे? फार बंद झालं का? अजून अजून विचार का? निघू मी? बसा ना, चहा मध्ये मला मांडणी कर करता येईल. आणि शेवटी त्यांना हिंदीची जबाबदारी हिंदी इंग्रजीची दिलेली आहे. अजून आमच्याकडे संजय तटकरे आहे, त्यांच्याकडे इंग्लिशची जबाबदारी आहे, तर त्याच्या लागत असेल त्यांनी जरूर यांच्याशी संपर्क करा, डिबेट असेल किंवा कशासाठी असेल. अजून एक मला या प्रेसच्या निमित्तानं आपल्याला विनंती करायची आहे की निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला अधिकृत आमच्या अजितदादांच्या नेतृत्वामधल्या पार्टीला मान्यता दिलेली आहे. त्यामुळे इथून पुढं अजित पवार गट असा उल्लेख कृपया केला जाऊ नये अशी माझ्या कडून आणि पार्टीकडून त्या संदर्भातली आपल्याला विनंती आहे.
परिशिष्ट दहाचा निर्णय बाकी आहे, तोपर्यंत गटच म्हणावं लागेल असं म्हटलं गेलेलं आहे.
निवडणूक आयोगानं पक्ष म्हणून कोणाला मान्यता दिली आणि तो देण्याचा अधिकार हा फक्त निवडणूक आयोगाला आहे. परिशिष्ट दहाचा विषय हा पक्षांतर बंदीच्या संदर्भातला आहे आणि त्याचा निर्णय घेण्याचा अधिकार जो आहे तो झालेला आहे तो म्हणजे निवडणूक आयोगाला आहे. आणि निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अजितदादांच्या नेतृत्वातला जो पक्ष आज आहे तोच पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून मान्यता दिलेली आहे. ओके, हा नाही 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 बोलायला काय सवय लागली की अजून बोलता येईल, प्रश्न तो नाही आहे. आमच्याकडं शेवटी डिव्हिजन ऑफ वर्क ज्याला म्हणतो ना आपण, थोडं वर्कलोड घेऊ द्या ना, बाकीच्या प्रवक्त्यांनी काय करायचं मग? चालू आहे? फार बंद झालं का? अजून अजून विचार का?
निघू मी? बसा ना, चालेल. हो हो. त्याला विनंती करायची आहे की निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला अधिकृत आमच्या अजितदादांच्या नेतृत्वामधल्या पार्टीला मान्यता दिलेली आहे. त्यामुळे इथून पुढं अजित पवार गट असा उल्लेख कृपया केला जाऊ नये अशी माझ्या कडून आणि पार्टीकडून त्या संदर्भातली आपल्याला विनंती आहे.
परिशिष्ट दहाचा निर्णय बाकी आहे. तो.